ही रावणाची सत्ता, ही रावणाची सत्ता. आता मग रावणाची भक्ती किती? ही झाली रावणाची सत्ता. आणि आता रावणाची भक्ती किती? रावणाची भक्ती, रावण हा एक नंबर शंकराचा भक्त होता. सात तास पूजा करीत होता, तो पण नित्यनेमाने. एक हजार कमळे वाहत होता. एकदा देवाने रावणाची परीक्षा घेतली. एक हजार कमळ फुलामधून एक कमळ देवाने मुद्दा म्हणून बाजूला ठेवलं. रावणाने यज्ञ चालू केला. यज्ञामध्ये नऊशे नव्याण्णव कमळ वाहून झाल्यावर एक कमळ कमी पडले. एक कमळ कमी पडले आणि बघतो तर एक कमळ कमी, उठावं तर यज्ञ भंग होतो, मग काय करावं म्हणून रावणाने स्वतःच शिर कापून यज्ञ कुंडात अर्पण केलं आणि यज्ञ संपूर्ण करून तो असा एक नंबरचा रावण. रावणाचं आयुष्य किती? हे झाली रावणाची भक्ती. आता रावणाचं आयुष्य किती? रावणाचा आयुष्याचा जर विचार केला तर चौदा चौकोळ्यांचं आयुष्य, चार युगांची एक चौकोळी, चौदा चौक छप्पन युगांचं आयुष्य, हे रावणाचं आयुष्य. आता रावणाच्या परिवाराचा विचार, रावणाचा परिवार ऐंशी हजार पत्न्या होत्या, सव्वा लाख नातू होते. हा रावणाचा परिवार. तरी सुद्धा ऐंशी हजार पत्न्या असूनही रावणाची तृप्ती झाली नाही. रावणाने सीतामातेचं अपहरण केलं, भगवंताची पत्नी सीतामातेचं अपहरण केलं. आणि हे कशामुळे केलं तर रावणाकडे अहंकार केवळ होता, त्याच्यामुळे हे रावणाने केलं. कारण अहंकार होता त्याच्यामुळे त्याने भगवंताची सुद्धा पत्नी आणली. परंतु रावणाला कळालं नाही. रावणाला असं वाटत होतं की माझ्यासारखा कोणी नाही, परंतु माझी सत्ता इथं आहे, मी काहीही करीन. परंतु रावणाच्या पलीकडे सत्ता होती भगवंताची. मग भगवंताची सत्ता किती? तुझी या सत्तेने वेदांशी बोलणे, सूर्याशी चालणे तुझ्या बळे. ऐसा तो समर्थ, नामदेवराय सांगतात, ऐसा तो समर्थ ब्रह्मांडाचा धनी वर्मय जाणून शरण आलो. भगवंताची सत्ता कणाकणामध्ये भगवंत परमात्मा आहे. कणकण में हे भगवान.
कणा कणात भगवंत परमात्मा. तुकोबाराय सुद्धा सांगतात, विठ्ठल जळी स्थळी भरला, भीता ठाव नाही उरला, आज मी दृष्टीने पाहिला विठ्ठल. भगवंत परमात्मा हा जळी काष्टी पाषाणी सगळ्यामध्ये आहे. मग भगवंताची सत्ता, या झाडाचं पान सुद्धा भगवंताच्या सत्याशिवाय हलत नाही. वृक्षाचेही पान ना हाले तुझ्या सत्ते, भगवंताच्या सत्याशिवाय झाडाचं पान सुद्धा हलत नाही. तर मग रावणाने भगवंताची सत्ता रावणाला ओळखता आली नाही.
बघ ना बाला त्याच्यात.
ज्या वेळेला बिभीषणाने रावणाला सांगितलं की सीतामातेला परत कर, त्यावेळेला बिभीषणाचं रावणाने ऐकलं नाही. बिभीषणाला लात मारून आणि सांगितलं तुझी सुद्धा मला गरज नाही. कारण हे केवळ रावण नाही, रावणाकडे अहंकार होता, तो बोलत होता. हा, रावणाने बिभीषणाचं सुद्धा ऐकलं नाही. बिभीषणाने सांगितलं जर तुम्ही सीतामातेला परत केलं नाही तर तुझी लंका बुडल्याशिवाय राहणार नाही, तुझं संपूर्ण कुळ नष्ट होईल. परंतु रावणाकडे अहंकार होता, त्याच्यामुळे तो सीतामातेला परत करत नाही. रावणाने सांगितलं ना तर मी युद्ध करायला एक वेळेस युद्ध पत्करेन, परंतु सीतेला परत करणार नाही. केवळ रावणाचा अहंकार बोलत होता, परंतु रावणाला कळालं नाही. माऊली ज्ञानोबाराय तेच म्हणतात, सज्ञानाचे झोंबे कंठी नाना संकटे नाना नाना संकटांना कारण अहंकार हो ठरला जातो. आणि भगवंताशी रावणाने युद्धही करण्याचं ठरवलं. युद्ध सुरू झालं, युद्धामध्ये संपूर्ण कुळ नष्ट झालं रावणाचं. आणि रावण सुद्धा स्वतःही मृत्युमुखी पडला. हे कशामुळे घडलं मायबाप? हे केवळ अहंकारामुळे घडलं. कारण तुकोबाराय सांगतात, अहंकारे नाडीला तुका म्हणे वाया गेला. ज्याला ज्याला अहंकार होतो तो तो वायाला जातो, तो लयाला जातो. म्हणून भक्ताकडे अहंकार नसावा. तिळभर जरी होय अभिमान, मेरुतो समान भार केला. भगवंताला तिळभर सुद्धा अहंकार आवडत, अभिमान आवडत नाही. राजस्या माझ्या विष्णुदासा भाविकांची नामदेवराय, अहंकार ही एक अशी गोष्ट आहे की तो माणसाला एकदा अहंकार झाला की तो वाया गेल्याशिवाय राहणार. म्हणून नम्रता पाहिजे. तुकोबाराय सुद्धा सांगतात, देवाकडे मागणी मागतात, लहानपण दे ग देवा मुंगी साखरेचा हरवा, लहानपण दे ग देवा तुकोबाराय सांगतात, लहानपणा देवा दे तुझी तर मला लहानपणा दे, मोठेपणा नको. तुकोबाराय पुढे जाऊन बोलतात, जय अंगी मोठेपण तया यातना कठीण, लहानपण दे ग देवा. लहानपणा पाहिजे, मोठेपणा नको. अहंकार मोठेपणा केला अर्थातच अहंकाराची उत्पत्ती होणार. ज्याला ज्याला मोठेपणा झाला त्याच्या त्याच्याकडे अहंकार आला. म्हणून अहंकार हा वायाला, अहंकार झाल्यानंतर कोणी असो तो वायाला जातो, म्हणून अहंकार नसावा. म्हणून तुकोबाराय पुढे जाऊन सांगतात, तुका म्हणे व्हावे जाण व्हावे लहान मुनी लहान, लहानपण दे ग देवा. तुकोबाराय सांगतात, देवा लहानपणा दे. तुकोबाराय लहान नव्हते. तुकोबाराय सांगतात की अणु रेणू या थोकडा तुका आकाशा एवढा. एकाकडून जर बघितलं तर वाळूहूनही लहान कण तुकोबाराय, आणि एकेकडून जर बघितलं तर आकाशाहूनही मोठे तुकोबाराय. म्हणून तुकोबाराय पूर्ण त्यांना जो अनुभव होता त्या अनुभवातून समाजाला व्यक्त करतात की मोठेपणा करू नका, अहंकार ताठा अभिमान करू नका. भक्त कसा असला पाहिजे, लेखनाथ महाराज सांगतात, भक्ती प्रेमाविना ज्ञान नको देवा, अभिमान नित्य नवा तया मार्गे. प्रेम सुख दे प्रेम सुख दे, प्रेमाविना नाही समाधान. प्रेम पाहिजे, अभिमान अहंकार हा कोणाकडेही नसावा. कारण अहंकार हा माणसाला माऊली ज्ञानोबाराय सांगतात, कारण अभिमान हा कस कसा होतो, ज्ञानाच्या पोटी अभिमान, मान, अभिमान, अभिमानाच्या नंतर अपमान, ह्या पायऱ्या आहेत. म्हणून कोण कोणत्याच गोष्टीचा अभिमान मोठेपणा करू नका. कारण या जीवनामध्ये कशाचाही मोठेपणा करू नका. हे जीवन दोन दिवसाचं आहे. दोन दिवसाच्या दुनियेत तू पाहुणा, बोल गर्वाचे बोलू नको रे पुन्हा. सूर्य पहाटेच्या संध्याकाळी मावळे, खेळ परमेश्वरा जगावे गळे. दे सोडू नको अहंपणा, बोल गर्वाचे बोलू नको रे पुन्हा. अभिमान अहंकार माणसाला सांडला. अहंकार अभिमानामुळं माणूस वयाला लागतो.